आज पुन्हा एकदा पक्षी निरीक्षणासाठी मेहुण, ता. मुक्ताईनगर, जी. जळगाव परिसरात पोहोचलो. कदाचित तुम्ही विचार करत असाल की प्रत्येकवेळी मी याच ठिकाणी का जातो? त्यामागे कारणे आहेत या परिसरातील समृद्ध निसर्ग, पक्ष्यांची विविधता, जैवविविधता आणि संत मुक्ताबाईंच्या पावन वास्तव्यामुळे असलेले धार्मिक महत्त्व. मेहुण परिसर हा तापी नदीच्या विस्तीर्ण पात्रात पसरलेला असून इथे अनेक लहान, मोठी जैवविविधतेने समृद्ध स्थळे आहेत. या भागात अनेक संवेदनशील स्थळे माझ्या निरीक्षणात आलेली आहेत. तथापि, त्यांच्या संवेदनशीलतेमुळे, शिकारीचे धोके किंवा इतर कारणांमुळे मी ती स्थळे सार्वजनिकपणे उघड करू शकत नाही. त्याच अशा एका अज्ञात स्थळी, जिथे मी नियमित जात असतो, त्या दिवशीही मी पोहोचलो. त्या स्थळाजवळील इतर परिसर तपासल्यामुळे मी थोडासा थकलेलो होतो आणि संध्याकाळही जवळ आली होती. म्हणून मी निर्णय घेतला की थोडा वेळ निवांत बसून पक्षी निरीक्षण करावे आणि शक्य तितकी छायाचित्रे टिपावीत. निवांत बसल्यावर माझ्या लक्षात आला ग्रीन बी ईटर पक्षी, जो तारेंवर बसलेला होता. त्याच्याजवळच पॅडी फील्ड पिपिट दिसला आणि त्यामुळेच माझा उत्साह अधिक वाढला. काही वेळाने वूड सँडपायपर उडताना दिसला व दुसऱ्या ठिकाणी बसला. त्याचे सुंदर छायाचित्र मी टिपले. थोड्याच वेळात ब्लॅक विंग्ड स्टिल्ट या पक्ष्याची एक जोडी समोर आली, ज्यांचे देखील मी सुंदर फोटो घेतले. त्यानंतर फेझंट टेल जकाना हा पक्षी उडत आला व जवळ बसला. मेहुण परिसरात कमळ वनस्पती आढळत असल्यामुळे येथे दोन प्रकारचे कमळ पक्षी, लोटस birds, सहज आढळतात. त्यांच्या मी टिपलेल्या छायाचित्रे व व्हिडिओ तुम्ही वर दिलेल्या लिंकवर पाहू शकता. वनस्पतींचे जैवविविधतेतील महत्त्व समजेल. याच निरीक्षणादरम्यान अचानक रेड वॉटल्ड लॅपविंग टिटवी पक्षी जोरजोरात किंचाळायला लागला.
या पक्षाचे विशेषतः हेच वैशिष्ट्य आहे की धोका वाटला की तो आवाज करतो व घिरट्या घालून इशारा देतो. मी लक्षपूर्वक निरीक्षण केले आणि त्या दिशेला पाहिल्यावर मला खूपच आश्चर्याचा धक्का बसला. जैवविविधतेचे एक अद्भुत दर्शन घडले. समोर होती एक रानमांजर. होय, मला प्रत्यक्ष जंगल कॅट, रानमांजर दिसली. या दुर्मिळ क्षणाचा व्हिडिओ तुम्ही पुढे या व्हिडिओमध्ये पाहू शकता. रानमांजर, जंगल कॅट माहिती संक्षिप्त रूपात. वैज्ञानिक नाव फेलिस चूस. राहण्याचे ठिकाण गवताळ भाग, झुडपी जंगल, पाणथळ प्रदेश. आहार उंदीर, सरडे, पक्षी, सरीसृप. वैशिष्ट्य झपाट्याने हालचाल करणारा, एकटा राहणारा शिकारी प्राणी. पर्यावरणीय भूमिका अन्नसाखळीतील महत्त्वाचा दुवा. संरक्षण दर्जा भारतात संरक्षित प्राणी. या रानमांजरीच्या दर्शनाने मी आज पुन्हा एकदा अनुभवला की मेहुण परिसर म्हणजे केवळ एक bird वॉचिंग पॉइंट नाही, तर हे जैवविविधतेचं सजीव उदाहरण आहे.